हरे कृष्णा. आज श्रीमद भागवतम चर्चेमध्ये आपल्या सगळ्या महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय सात भगवत अवतार आणि त्यांचे विशिष्ट कार्य या अध्यायातील श्लोक श्लोक क्रमांक छत्तीस आणि सदोतीस समजण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये आपल्याला व्यासदेवांची करुणा आणि भगवान बुद्धांचा उपदेश, ज्ञान व भक्तीचा खरा मार्ग कोणता याविषयी आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे. तर आपण सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्ठिकी.
नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी. हरे कृष्ण. श्लोक क्रमांक छत्तीस आणि सदोतीस. कालेन मिलित धिया अवमृश्य नृणाम
कालेन मिलितधियाम् अवमृश्य धी- नृणां
स्तोक आयुषां स्वनिगमः दूरपारः
स्तोकायुषां स्वनिगमः बत दूरपारः.
आविर्हितः तु अनुयुगं स हि सत्यवत्यां
आविर्हितः तु अनुयुगं स हि सत्यवत्यां
वेदद्रुमं विटपशः विभजिष्यति स्म.
वेदद्रुमं विटपशः विभजिष्यति स्म.
देवद्विषां निगमवर्त्मनि निष्ठितानां
देवद्विषां निगमवर्तमनि निष्ठितानां
पूर्भिः मयेन विहिताभिः अदृश्यतुर्भिः
पूर्भिः मयेन विहिताभिः अदृश्यतुर्भिः
लोकान् घ्नतां मतिविमोहम् अतिप्रलोभम्
लोकान् घ्नतामतिविमोहम् अतिप्रलोभम्
वेषं विधाय बहुभाष्यत् औपधर्म्यम्
वेषं विधाय बहुभाष्यत औपधर्म्यम्.
कालेन मिलित धियाम् अवमृश्य नृणां स्तोक आयुषां स्वनिगमः दुरपारः आविर्हितः तु अनुयुगं स हि सत्यवत्यां वेदद्रुमं विटपश विभजी विज विभजिष्यति स्म देवद्विषां निगमवर्त्मनि निष्ठितानां पूर्भिः मयेन विहिताभिः अदृश्यतुर्भिः लोकान् घ्नतां मतिविमोहम् अतिप्रलोभं वेषं विधाय बहुभाष्यत औपधर्म्यम. भाषांतर. आपल्या सत्यवती पुत्राच्या व्यासदेवांच्या अवतारात स्वतः भगवंतांना वाटले की आपण संकलित केलेले वैदिक शास्त्र अल्पायुषी अल्पज्ञानात समजणे अतिशय कठीण आहे आणि म्हणून विशिष्ट युगातील स्थितीनुसार ते वेदवृक्षाचे अनेक शाखांमध्ये विभाजन करतील. नास्तिक लोक वेदशास्त्र पारंगत झाल्यानंतर मय नामक वैज्ञानिकाने सुयोग्य बांधणी केलेल्या अंतराळ यानावर आरूढ होऊन निरनिराळ्या ग्रहलोकांवरील जीवांचा विनाश करतील. तेव्हा भगवंत आकर्षक वेश परिधान केलेल्या सुंदर अशा बुद्ध रूपात प्रगट होऊन त्यांची मने मोहित करतील व उपधर्माच्या तत्वांचा प्रचार करतील. ओम अज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय सात भगवत अवतार आणि त्यांचे विशिष्ट कार्य या अध्यायातील श्लोक क्रमांक छत्तीस आणि सदोतीस समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. अं, सात छत्तीसाव्या श्लोकामध्ये अं काय म्हणतात, ब्रह्माजी नारदांना सांगतात की सत्यवती पुत्राच्या म्हणजे व्यासदेवाच्या रूपात भगवंत स्वतः अवतार घेतील आणि जे संकलित केलेलं वैदिक शाही शास्त्र आहे ते अल्प, कलियुगातील लोकांचं आयुष्य काय असणार आहे, अल्प राहणार आहे. त्यामुळे अशा अल्प आयुष्य आणि अल्प ज्ञानी त्यांचं ज्ञान सुद्धा अल्पज्ञ राहणार आहे. तर अशा लोकांना हे वैदिक शास्त्र समजणं कठीण होईल. त्यामुळे ते अं, त्या विशिष्ट युगाच्या स्थितीनुसार ते अनेक शाखामध्ये त्या अं, वैदिक शास्त्राचा अं, विभाजन करतील. आणि नंतर सदोतीसव्या श्लोकामध्ये म्हणतात की अं, नास्तिक लोक जे वेद पारंगत झाल्यानंतर मय नामक वैज्ञानिकांनी सुयोग्य बांधणी केलेल्या अंतर्यानावर आरूढ होऊन निरनिराळ्या ग्रह लोकांवर ते अ, जीवांचा नाश करण्यासाठी फिरतील, अ, भटकंती करतील, ते आरूढ होतील आणि अशा लोकांना अ, परिधान केलेल्या अशा सुंदर बुद्ध रूपात भगवान प्रगट होऊन त्यांची मने मोहित करून त्यांना उपधर्माच्या तत्वांचा प्रचार करतील. म्हणजेच भगवंताचा अवतार होईल. तर हा भगवंताचा अवतार आणि इतिहासातील भगवंताचा अवतार दोघं भिन्न आहेत. तेव्हा अ, जीव गोस्वामी या श्लोकात सांगतात की हा कलियुगामध्ये प्रगट, वेगळ्या कलियुगामध्ये, एका वेगळ्या कलियुगामध्ये प्रगट झालेला आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की एका मन्वंतरात अं बहात्तरहून अधिक कलियुगे होतात आणि त्यापैकी एकामध्ये या ठिकाणी उल्लेख केल्याप्रमाणे विशिष्ट बुद्ध अवतार होतो. प्रभूजी आपल्याला सुंदर भाषेत समजावून सांगतील. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तसं माताजी बोलल्यात, दोन महत्त्वाचे विषय आज आहेत. पहिलं, जिथे ब्रह्मा सांगतात की भगवान व्यासदेवांनी कलियुगातील लोकांवर कृपा करून वेदांचे विभाजन केले. आणि दुसरं, जेव्हा शुकदेव गोस्वामी भगवान बुद्धांच्या अवताराचे वर्णन करतात, ज्यांनी वेदांचा गैरवापर, हिंसक विज्ञान थांबवून मानवजातीला अहिंसा आणि साधेपणा शिकवला. ही दोन्ही शिकवण सांगते की परमेश्वर काळ, ठिकाण, लोकांची क्षमता लक्षात घेऊन ज्ञान देतात आणि शेवटी भक्तीकडे अर्थात कृष्ण सेवेकडे मार्गदर्शन करतात. आपली आजची कलियुगाची मानवाची अवस्था जर पाहिली तर कलियुगातील लोक अल्पायुषी, अविवेकी, सतत चिंतेत असतात. आणि शास्त्रानुसार माणसांचं आयुष्य शंभर वर्षांचं असतं, पण बहुतेक लोक चाळीस साठ वर्ष जगतायत. ते शरीरालाच आत्मा समजून इंद्रिय सुखात गुंततात आणि शाश्वत सत्य विसरतात.
शास्त्र म्हणूनच अशा लोकांची तुलना गाढवाप्रमाणे, बैलाप्रमाणे करतात, जे ओझे वाहतात पण जीवनाचं उद्दिष्ट त्यांना माहित नाही. खरं ज्ञान आहे ते आत्मसाक्षात्कारामध्ये. खरी प्रगती विज्ञानात किंवा तंत्रज्ञानात नसून आत्म्याचे स्वरूप आणि त्याचे परमेश्वराशी असलेले नाते समजण्यात आहे. हे साठ शंभर वर्षच सर्व काही असा विचार या अज्ञानाची खूप खूण आहे, जे जीवाला या भौतिक दुनियेमध्ये अडकवून ठेवते. जसं भगवद्गीतेमध्ये सांगितलंय की खरं ज्ञान म्हणजे काय, तर त्याच्यासाठी तेराव्या अध्यायातील आठ ते बारा श्लोकांमध्ये भगवान श्रीकृष्ण स्वतः सांगतात विषय. अनम्रता, अहंकार शून्यता, अहिंसा, सहनशीलता, साधेपणा, गुरुसेवा, शुचिता, स्थिरता, इंद्रिय नियंत्रण, खोट्या अहंकारातून मुक्तता, हेच खरं ज्ञान आहे. आणि याच्या व्यतिरिक्त जे काही आहे ते सर्व काय आहे? अज्ञान. व्यासदेवांना जे त्रिकालदर्शी होते त्यांना हे सगळं समजून आलं. आणि जेव्हा त्यांना नारद मुनींनी मार्गदर्शन केलं तेव्हा त्यांनी काय केलं, तर जेव्हा त्रिकालदर्शीपणे त्यांना कळालं की सर्व समस्या होणार आहेत, तर सगळ्यात आधी त्यांनी वेद सोपे केलेत. तेव्हा पाहिलं की लोकांना विशाल वेदांचा अभ्यास शक्य नाही, म्हणून त्यांनी काय केलं तर वेगवेगळे पुराण लिहिले विविध प्रवृत्तीच्या लोकांसाठी. महाभारत लिखाण झालं सामान्य जनांसाठी. आणि जेव्हा नारद मुनींनी मार्गदर्शन केलं तेव्हा भगवद्गीता आली, वेद वेदांचा सारांचा संक्षेप आणि श्रीमद भागवतम ते प्रकट भक्त आणि साधकांसाठी आहे. हे सर्व ग्रंथ वेदांचे असून नसून त्यांचा उद्देश फक्त एकच आणि तो आहे भक्तियोग. आज धर्माचा ऱ्हास होत चालला आहे, पण त्यावर उपाय आहे. प्रगतीच्या नावाखाली पापी कृत्य, मांसाहार, मद्य, अनैतिकता यांचा गौरव केला जातोय. शाळांमध्ये आपण आत्मा आहोत हे शिकवलं जात नाही, फक्त क्षणिक सुख शिकवलं जातं. आणि यावर उपाय एकच आणि तो म्हणजे भगवद्गीता आणि भागवत यांचा अभ्यास करून त्याप्रमाणे जीवन जगणं. कारण की योग्य अभ्यास नाही केला तर दुरुपयोग होतो. सनातनच्या नावाखाली लोकांना वाटतं की जन्माच्या प्रमाणे जन्माप्रमाणे जे आहेत ते वर्ण ठरवले जातात. परंतु भगवान श्रीकृष्ण स्वतः गीतेमध्ये सांगतात की हे जे वर्ण आश्रम आहे ते स्वतः त्यांनी ठरवले आणि ते समोरच्याच्या स्वभावावर अवलंबून असतात, जन्मावर नाही.
परंतु जेव्हा लोक वेदांचा गैरवापर करतात, हिंसा करतात किंवा विज्ञानाचा वापर विध्वंसक शस्त्रासाठी करतात, तेव्हा प्रभू बुद्ध रूपाने प्रकट होतात. आता हे जे ह्या श्लोकामध्ये आणि पुढे भागवतममध्ये बुद्ध अवताराविषयी येणार आहे, ते आपण जे इतिहासात राजपुत्र बुद्ध ज्यांच्याविषयी वाचलंय शाळा कॉलेजमध्ये ते नाही. पुराण सांगतात की प्रत्येक मन्वंतरात भगवान बुद्ध अवतीर्ण होऊ शकतात. आता एका मनूच्या राज्यामध्ये बहात्तर जे आहेत ते युग असतात, म्हणजे तेवढ्या वेळेस बुद्ध येऊ शकतात. आणि ब्रह्माच्या एका दिवसामध्ये चौदा मनू असतात. म्हणजे आता तुम्ही विचार करा, हे कुठल्या बुद्धाविषयी असेल ते आपण सांगू शकणार नाही. परंतु शिक्षण मात्र एकच होतं आणि ते आहे अहिंसा. तर अहिंसेचा खरा अर्थ समजणं आवश्यक आहे. अहिंसा परमो धर्म, म्हणजे बुद्धांचा उपदेश हा वेदांच्या नावाखाली चालणारी हिंसा थांबवण्यासाठी आवश्यक होता. अहिंसा, नम्रता, गर्वशून्यता या उच्च सत्यासाठी मन तयार करतात. पण फक्त नैतिकता हा उपधर्म आहे. खरी धर्माची सुरुवात तेव्हा होते जेव्हा या सद्गुणांनी आपल्याला कृष्ण शरणागतीकडे नेलं जातं. आणि म्हणूनच शुद्ध भक्ताचे जे गुण आहेत, जसं दहाव्या स्कंदातील चौदाव्या अध्यायातील आठव्या श्लोकात आपण वाचतो की खरा भक्त शांत, सहनशील, मत्सरशून्य असतो. आणि संकट आले तरी तो ते अल्प समजतो, कारण सर्व दुःख हे आपल्याला पूर्वकर्माचे फळ आहे असे तो जाणतो. आणि म्हणूनच साधेपणा, कृतज्ञता आणि सहनशीलता हे भक्त पाहतात, हे जाणून की अडचणी कृष्णाच्या इच्छेने येतात त्याच्या शुद्धीसाठी. आणि हीच जी शिकवण आहे ती आपल्याला कुटुंब जीवनामध्ये आणावी लागेल. वैराग्य आणि साधेपणा अवलंबावा लागेल. कुटुंब जीवन भक्तिभोवती असेल, नाम जप, शास्त्र श्रवण, देवपूजा, प्रसाद, तर ते मंगलकारी आहे. जर कुटुंब जीवन भक्तीला अडथळा करत असेल तर वैराग्य वाढवा, जीवन सोपं करा. येथे कोणी पूर्ण सुखी व पूर्ण दुखी नाही. सुख दुःख आलटून पालटून येतात. साधे जीवन, साधा आहार, थोड्या वस्तू, इंद्रिय नियम हे ऊर्जा सेवेसाठी मोकळी करतात. आणि म्हणूनच ज्ञानाची अठरा लक्षणे जे भगवद्गीतेमध्ये तेराव्या अध्यायात भगवंतांनी सांगितली किंवा ईशा ईशोपनिषदामध्ये सुद्धा आपण पाहतो दहाव्या अध्यायात, तर हे जे अठरा गुण आहेत ना, हेच ज्ञान आहे. बाकी सगळं अज्ञान. श्री प्रभुपाद म्हणाले, हे गुण जोपासणे म्हणजे खरी शिक्षण, बाकी म्हणजे गाढवाचे ओझे.
आणि म्हणूनच आधुनिक शिक्षणाचा धोका पहा. आजचे शिक्षण शुचिता, ब्रह्मचर्य, शास्त्र अभ्यास शिकवत नाही. देवाविना विज्ञान शस्त्रे तयार करते, मतभेद वाढवते, कुटुंब तुटतात, तरुण अहंकारी होतात, समाज हिंसा आणि भोगवादात बुडतो. आपण पाहतोय आपल्या शेजारी नेपाळमध्ये काय होतंय. म्हणूनच ईशोपनिषद सांगतं की असं ज्ञान खरं तर अज्ञान असून आत्म्याला बांधून ठेवतं. आणि यातून बाहेर पडण्यासाठी आपण धीर व्यक्तीकडून शिक्षण घ्यायला पाहिजे. खरं ज्ञान धीर व्यक्तीकडून मिळतं, जो इंद्रिय आकर्षणाने धडत नाही. अर्जुन धीर झाला कारण त्याने कृष्णाला गुरु मानले. अधीर अर्थात अस्थिर रजोगुणी व्यक्ती तर नेता दिसत असला तरी तो समाजाला मार्गदर्शन करू शकत नाही. तर हे श्लोक आपल्याला व्यवहारिक दोन गोष्टी समजवतात. पहिलं, शिष्ट म्हणजे अति खाणं, अति झोप, अति बोलणं, निरर्थक साधनांवर वेळ वाया घालवणं हे टाळायला पाहिजे. दुसरं, जीवन नियमित करा. सकाळ संध्याकाळ कीर्तन, गीता भागवत अभ्यास, देवसेवा, प्रसाद आहार. आणि तिसरं, घर खऱ्या अर्थाने आश्रम बनतं जे मुक्तीची तयारी घडवतं. निष्कर्ष हाच की व्यासदेव आणि बुद्ध वेगवेगळ्या भावनेत उतरूनही एकाच हेतूने आले, मानवजातीला आत्मसाक्षात्कार आणि भक्तीकडे नेण्यासाठी. व्यासदेवांनी सर्व क्षमतेनुसार शास्त्र दिले. त्याचा शिखर म्हणजे श्रीमद भागवतम, त्याला आपण अमल पुराण म्हणतो. बुद्धांनी हिंसा थांबवली, साधेपणाचा संदेश दिला आणि भक्तीसाठी मार्ग मोकळा केला. नैतिकता, अहिंसा, ज्ञान यांची परिपूर्णता तेव्हा होते जेव्हा ते श्रीकृष्णाच्या शुद्ध भक्तीत पोहोचतात. मुख्य संदेश हाच की कलियुगात खरी प्रगती ही तंत्रज्ञानात किंवा कोरड्या नैतिकतेत नाही, तर शास्त्राचा नम्र अभ्यास, नियमित जीवन आणि संपूर्ण कृष्ण शरणागती यात आहे. घर असो व वैराग्य, कृष्ण केंद्रित जीवन हाच खऱ्या धर्माचा सार व मुक्तीचा मार्ग आहे. हरे कृष्णा.